प्रत्येकाच्या अंगावरती रोमान रोम जागा झाला पाहिजे, नाही का? कारण एवढं कर्तृत्व माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, बरोबर ना? छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक वाक्यात वाक्याचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती छ म्हणजे छत्तीस सत्तीचे बळ असलेले, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परस्त्री माते समान मानणारे, ती म्हणजे तिन्ही जगामध्ये वावरणारे शिवाजी. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीमध्ये तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र महाराज, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा. तो माझा छत्रपती शिवाजी राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा, तो माझा छत्रपती शिवाजी माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. अनेक लोक आपलेच म्हणतात, अनेक राजांनी महाल बांधले. धवल मॅडम, आपलेच लोक म्हणतात अनेक राजांनी महाल बांधले, आमच्या राजांनी महाल का बांधला नाही? ऐकायचंय? अनेक राजांनी महाल बांधले आणि बायका नाचवल्या आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे ब्याण्णव किल्ले बांधले आणि या हिंदुस्थानच्या बायका वाचवल्या, हिंदुस्थानच्या बायका वाचवल्या, हिंदुस्थानच्या बायका वाचवल्या. हे माझा कर्तृत्व आहे राजाचं. आणि म्हणून चंद्र सूर्य असेपर्यंत, ही पृथ्वी आबादी वाहत असेपर्यंत छत्रपतींना कोण विसरू शकत नाही. कसबली बुवा, बरोबर ना? हा, असं जोर येऊ बुवा. कासरडवर नाही पाचशे किलोमीटर बुवा. ठीक आहे, खूप चांगले बुवा आहेत. या ठिकाणी माझे मित्र सन्माननीय शशी दांडेकर यांचे यांचे ज्येष्ठ बंधू गुरु दांडेकर, महेंद्र दांडेकर, राजन दांडेकर, दांडेकर परिवार दांडा अनसुरा जैतापूर यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभो. सर्व माझे बंधू आलेले आहेत, सर्वांचे लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी माजी सरपंच दाजी पावले यांच्या स्मरणार्थ गडमटचे सुपुत्र आहेत वैभववाडी दाजी पावले यांच्या स्मरणार्थ सन्माननीय सुभाष पावले यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि कैलासवासी दाजी पावले यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या बक्षिसाचा स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी कुमार सार्थक खेडसकर, सार्थक खेडसकर या बालकाने पण या ठिकाणी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. त्याला उदंड आयुष्य लाभो, आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करून या बक्षिसाचा स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बऱ्याच गोष्टी आपल्याला बोलायच्या पण वेळेचं बंधन आहे. सुरुवात माझ्याकडे आहे भजनाची आणि म्हणून भजन प्रथमच या ठिकाणी झालेलं आहे. आता रूपाचा अभंग या ठिकाणी घेतो आणि त्याच्यानंतर कसबले बुवा आपल्या पहिलं प्रथमचं नोटेशन भजन आणि रूपाचा अभंग घेतील आणि त्याच्यानंतर मी गजराला सुरुवात करतो. त्यावेळी आपण उद्धवजी ठाकरे साहेबांबद्दल असेल, नीलम ढवण साहेबां मॅडमबद्दल जे काय असेल ते या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. काय चिंता करू नका, शंभर टक्के या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटून जाणार, त्याबद्दल प्रश्न नाही. रूपाचा अभंग आहे. तर ज्या पांडुरंगाला अठ्ठावीस युग त्या विठेवर उभा करण्याची ताकद आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. मंडळी, पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची मनोभावे सेवा केली, साक्षात पांडुरंगाला आपल्या दारात आणलं. कशाच्या जोरावर? आई वडिलांच्या सेवेच्या जोरावर. आणि म्हणून प्रत्येक माणसाने, माझ्या तरुण मित्रांना मैत्रिणींना मुद्दाम सांगतो, तुम्ही जीवनामध्ये तुम्हाला जास्त काम जमत नसेल करू नका, तुम्हाला शिक्षण जास्त घेता येत नसेल घेऊ नका, पण समाजामध्ये आपल्या आई वडिलांची लज्जेने मान खाली जाईल असं कृत्य मात्र कोणी करू नका, असं कृत्य मात्र कोणी करू नका. कारण जगामध्ये सर्वश्रेष्ठ आपले आई वडील आहेत. म्हणून आई वडिलांची सेवा मनापासून करा. मातृदेव भव पितृदेव भव. आई अक्षर दोन आहेत पण त्याचा अर्थ मंडळी अतिशय चांगला आहे. आई, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. परमेश्वरा एवढं पवित्र नातं त्या मातेचं आहे. आणि म्हणून म्हटलेलं आहे बघा, जगी माऊली सारखे कोण आहे जिचे जन्मांतरीचे ऋण आहे, असं ऋण हे ज्यास व्याज नाही, तिच्यासारखे कौतुके बोल नाही, तिचे नाव जगात आई, तिचे नाव जगात आई. आईचे खरंच सांगतो, आईच्या दुधाची सर जगात कोणत्याही पदार्थाला नाही, लक्षात घ्या. बुवा गाणं म्हणून टाकू आईचं, आठवण झाली म्हणून पटकन आईचं एक कडवं म्हणतो आणि मग रूपाचा अभंग घेतो. आईसाठी एक पॅराग्राफ म्हणतोय थोडक्यात. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई मायेचा सागर जीवना दिला आकार, मायेचा सागर जीवना दिला आकार, आई माझी. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर. एकदा आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, कारण प्रत्येक मुलाने आईच्या उदरामध्ये जन्म घेतलाय, स्वर्गापेक्षाही सुख त्या गर्भामध्ये घेतलेलं आहे. त्या जगज्जननी मातेला कोण विसरणार नाही. कारण माता आणि माती मंडळी लक्षात घ्या, जन्म देते ती माता आणि ज्याच्यामध्ये अस्त होतो ती माती, एका वेलांटीचा फरक आहे. आणि ती वेलांटी म्हणजे तुमचं आमचं जीवन आहे. आणि म्हणून ते जीवन जगायचं ते कसं, आमच्या नीलम ढवण मॅडम सारखं, बरोबर ना. आज बघा एवढा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन ढवण मॅडम यांनी केलंय. खरोखरच त्यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत, कारण प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं आपल्या मुलाने धाडस केलं पाहिजे, बरोबर. तो मुलगा असू दे ना तर मुलगी असू दे. पूर्वी होतं दहा पंधरा वर्षापूर्वी मॅडम, बरोबर ना, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. आता परिस्थिती बदलली राणेसाहेब, बरोबर ना. आता मुलगा जर वंशाचा दिवा असेल तर मुलगी ही दिव्यातली वात आहे, बरोबर ना. मुलगा आणि मुलगी अजिबात बदल नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्या प्रपंचासाठी अहोरात्र झटणारा आपला बाप, आईबद्दल महत्व अनेक साधू संतांनी कसबले बुवा सांगितलंय, पण बापाबद्दल पण आपण दोन वाक्य बोलली पाहिजेत. जो काबाड कष्ट करतो, अहोरात्र प्रपंचासाठी झटतो, तो आपला बाप आहे. आई एक वेळ दुःख झालं तर रडून दाखवू शकते, आई एक वेळ दुःख असलं तर रडून दाखवू शकते, पण बापाला रडण्याचा अधिकार नाहीये. कारण का तर तो घराचा कर्ता आहे. बाप आयुष्यामध्ये, मंडळी लक्षात घ्या, बाप आयुष्यामध्ये फक्त दोनदा रडतो. कधी माहितीये? एकदा ज्यावेळी मुलीची पाठवणी सासरी करतो त्यावेळी एकदा रडतो, आणि जन्म दिलेली मुलं ज्यावेळी त्या बापाकडे पाठ करतात तेव्हा एकदा रडतो. फक्त दोन वेळ बाप रडतो, लक्षात घ्या. आणि म्हणून बापासाठी सुद्धा खरोखरच धन्यवाद. टाळ्या मारल्या माझ्या सगळ्यांनी. का आई वडिलांचं महत्व प्रत्येकाला माहिती आहे. कारण आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटामध्ये प्यावं असं थंड पाणी. आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी, आणि वेदनेनंतरची प्रथमची आरोळी ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई. आणि म्हणून बापासाठी सुद्धा माझं एक वाक्य आहे, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या त्या व्यथा कोणी आज जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बापासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. धन्यवाद. ज्या पुंडलिकाने परमेश्वराला आपल्या दारात आणलं, ही ताकद आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. म्हणून माझ्या तरुण मित्रांना, मुलींना माझं सांगणं आहे, रोज सकाळी उठल्यावर आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक व्हा आणि आपल्या कार्याला, कामाला जा. शंभर टक्के तुमचं इच्छा तृप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे. रूपाचा धनाचा अभंग आहे. आ आ रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता रूप पाहता लोचनी झाले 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 साजनी लोचनी झाले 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 साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधवा बरवा. रूप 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 झाले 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 साजनी. बौद्ध सुकृताची जोडी मन विठ्ठली आवडी, बौद्ध सुकृताची जोडी मन विठ्ठली आवडी. रूप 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 लोचनी झाले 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 झाले. सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवी वरा.
देवीवरा देवीवरा देवीवरा. रूप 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 पाहता लोचनी झाले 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 साजनी साजनी शुभ झाले आग शुभ झाले साजनी. धन्यवाद.